सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता 26,500 रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या जिल्ह्यातील तालुक्यात व या जिल्ह्यातील जिल्ह्यात जी काही पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर यामध्ये जे काही या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर सर्वात पहिले इथं तुम्ही भरपाईची जे काही विमा भरपाईची जे काही रक्कम आहे 2019 आणि 20मध्ये जे काही भरपाईची रक्कम इथं शून्य मिळाली होती. त्यानंतर 2020 आणि 21मध्ये 35 लाख लाभार्थ्यांना 21 कोटी रुपये जे काही इथं मिळालेले होते. त्याचप्रमाणे 2021 आणि 22 यामध्ये 12,69,000 लाभार्थ्यांना 451 कोटीची जी काही भरपाई आहे ते शेतकऱ्यांना मिळालेली होती. त्याचप्रमाणे आता 2022 आणि 23मध्ये 17,93,000 लाभार्थ्यांना 666 कोटी रुपये भरपाई. तर यामध्ये आता 2023 आणि 24चा 52 लाख लाभार्थ्यांना 2206 कोटी जी काही भरपाई आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात या तालुक्यांमध्ये व या जिल्ह्यांमध्ये आता जमा होणार आहेत. तर त्यामध्ये पहिला जो आहे यामध्ये नंदुरबार आहे, त्यानंतर यामध्ये 40 तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर दुसरा जे आहे जळगाव आहे, त्यानंतर इथं त्यानंतर जालना आहे. जालनामध्ये जालना, बदलापूर, त्याचप्रमाणे इथं जो काही दुसरा जो जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, त्यांमधले जे काही तालुके आहेत तर अशा जिल्ह्यांमध्ये 4-5 तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर पुणे आहे, लातूर आहे, सोलापूर आहे, बुलढाणा आहे, लोणार आहे, सोलापूर आहे, त्याचप्रमाणे कोल्हापूर आहे. तर अशा जे काही जिल्ह्यांचा व या जिल्ह्यांमधले जे काही 40 तालुके आहेत तर या 40 तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. तर भरपाईची रक्कम जे काही पीक विम्याची जे काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 26,500 रुपये हेक्टरीप्रमाणे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये जर पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर तुम्हाला ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमची पीक विम्याची रक्कम इथं मिळवू शकता. तर तक्रार कशा प्रकारे करायची यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, किंवा तुम्ही तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा टाकायचा, सर्चवरती क्लिक करायचं आहे, किंवा तुम्ही प्रधानमंत्री फसल विमा टाकला तरी चालेल. पहिली जी लिंक येईल त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर अशाने तक्रार नोंदवायची आहे. तर इथं सर्वात पहिले आपली जी काही लँग्वेज आहे ते लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना इथं मिळालेली नाही तर इथं तुम्हाला तक्रार आपल्या तक्रारी सांगा आणि पिकाच्या नुकसानाची माहिती द्या या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबर येऊन जाईल 14447. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही जे आहे तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर तुम्हाला तुमच्या पावतीवरचा रिसिप्ट नंबर म्हणजे तुमचा जो काही पॉलिसी नंबर आहे ते तुम्हाला इथं द्यायचा आहे. तर इथून तुम्हाला तुमचा जो काही हेल्पलाईन नंबर आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, किंवा तुम्हाला इथं व्हॉट्सअप नंबर आलेला आहे तर या व्हॉट्सअप नंबर तुम्हाला सेव्ह करायचा आहे, तर यावरती चॅट करूनसुद्धा तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. त्यानंतर अर्जाची स्थिती या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती जो की तुम्ही पीक विमा भरलेला आहे तो अप्रूव्ह झाला की नाही ते सर्वात पहिले चेक करून घ्या.
त्यानंतर जे की तुम्हाला इथं शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जे की तुम्ही पीक विमा भरलेला आहे तर त्याचं तुमच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेला त्याचप्रमाणे पीक विमा मिळाला की नाही तुम्ही इथून चेक करू शकता. तर या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल पीक विमा संदर्भात तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरू झालेला आहेत, जे की तुम्हाला याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, कोणकोणते तालुके आहेत, कोणकोणते जिल्हे आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.